शेतकऱ्यांच्या मुद्द्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक, शेकडो ट्रॅक्टरचा काढला बुलढाण्यामध्ये मोर्चा. शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिल हमी भाव या आणि इतर मागण्यांसाठी आज बुलढाणा येथे उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिक या भव्य मोर्चात सहभागी झाले होते. झोपलेले सरकारला जागे करून बळीराजाचे प्रश्न रेटून धरण्यासाठी या मोर्चाचे आयोजन येथे करण्यात आले होते. बुलढाण्याचे स्थानिक टिळक नाट्य क्रीडा मंडळाच्या प्रांगणात झालेल्या या सभेत हजारो शेतकऱ्यांना संबोधित यावेळी करण्यात आले. यावेळी बुलढाणा शहरातून शेकडो ट्रॅक्टरचा भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला होता. या ट्रॅक्टर मेळाव्याचे आयोजन उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत यांच्यातर्फे करण्यात आले होते. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, प्रवक्त्या जयश्री शेळके यांच्यासह अनेक नेते आणि हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तसेच काश्मीरचे शहीद यांना श्रद्धांजलीही यावेळी वाहण्यात आली. बुलढाणा येथे आज रखरखत्या उन्हात हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. शेकडो ट्रॅक्टर आणि हजारो शेतकरी यांच्या या मोर्चामुळे जनजीवन ढवळून निघाले होते. यावेळी उपजिल्हाधिकारी खांदे यांना निवेदन देण्यात आले.
संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी या ठिकाणी झाली पाहिजेत. निवडणुकीच्या आधी या सरकारनं जो जुमला करून शेतकऱ्यांची, महिलांची जे मतं घेतलेत, या घोषणापैकी एकही घोषणा या ठिकाणी पूर्ण केली नाही. म्हणून संपूर्ण पश्चिम विदर्भात पाचही जिल्ह्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य मोर्चा या ठिकाणी आम्ही काढला आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं आम्ही या ठिकाणी लढत राहू. शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजेत, पीक विम्याचे पैसे मिळाले पाहिजेत, शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजेत, महिलांना एकवीसशे रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजेत. अशा ज्या काही आमच्या सर्व मागण्या आहेत, ह्या मागण्या धडीस लागल्याशिवाय आम्ही शिवसेना स्वस्थ बसणार नाही आणि या सरकारला सळो की पळो केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही.
सरकारने
खाली घ्या. तुम्ही चालू, तुम्ही चालू ठेवा.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी वा हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.